नमस्कार मित्रांनो, मी मराठी पत्रकार जयदीप आणि आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज पाच सप्टेंबर प्रत्येकाच्या आयुष्यामधील खूप महत्त्वाचा दिवस आहे. म्हणजेच आज पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन हा साजरा केला जातो आणि तो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेला एक क्षण आहे. मित्रांनो, आपल्या आई वडिलांनंतर जो कोणी आपल्याला या समाजामध्ये चालीरीती शिकवत असतो ते म्हणजे शिक्षक असते. आपलं आयुष्य घडवण्याचं जे महत्त्वाचं काम असतं ते शिक्षकांद्वारेच केलं जातं. तर मंडळी, पाच सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट साली भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशामध्ये शिक्षक दिन हा साजरा केला जातो. त्याचं झालं असं, जेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते त्यावेळी त्यांच्या मित्रांनी त्यांचा वाढदिवस करण्याचे ठरवले होते आणि तेव्हा त्यांनी विचारणा केली की आम्ही तुमचा वाढदिवस हा कशा प्रकारे साजरा करायला पाहिजे. तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी खूप महत्त्वाचं त्यांना उत्तर दिलं होतं, तुम्हाला जर माझा वाढदिवस साजरा करायचा असेल तर संपूर्ण देशामधील तरुणांना एक चांगलं त्या दिवशी मार्गदर्शन मिळेल असं काहीतरी करा. तेव्हा त्यांच्या मित्रांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसा दिवशी शिक्षक दिन हा साजरा केला. त्याचं झालं असं, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे खूप उत्कृष्ट शिक्षक होते आणि त्याच्यानंतर संपूर्ण देशामध्ये पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन हा साजरा केला जातो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा क्षण आलेला असतो किंवा आपण शाळा विद्यालयामध्ये असताना पाच सप्टेंबर रोजी काहींनी शिक्षकाची भूमिका साकारलेली असते तर काहींनी विद्यार्थ्यांची. तर तुम्ही आम्हाला देखील कमेंट बॉक्स द्वारे नक्की कळवा की पाच सप्टेंबर रोजी असा कुठला क्षण आहे की तुम्ही कुठल्या शिक्षकाची भूमिका केली होती, कुठला विषय त्या दिवशी शिकवला होता आणि तुम्ही कुठल्या शाळेमध्ये हा या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. पाच सप्टेंबर म्हणजे कुठला उत्सव नाहीये, तर एक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक, एक वेगळं वेगळं वळण आणि एक वेगळे भावना जागृत करते. कारण की पाच सप्टेंबर रोजी जे कोणी विद्यार्थी झालेले असतात आणि जे कोणी शिक्षक झालेले असतात त्यांना त्या दिवशी शिक्षकाचं काय मोल आहे हे नक्कीच कळलं जातं. तर मंडळी, तुमच्या आयुष्यामध्ये देखील असे खूप चांगले प्रसंग आलेले आहेत, पण आता सध्याच्या डिजिटल युगामध्ये आपण शिक्षक दिन कशा प्रकारे उत्सव हा प्रोग्राम साजरा करतो हे देखील आम्हाला कमेंटद्वारे सांगा. कारण की आज डिजिटल युगामध्ये पाहिजे तसं शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं बॉन्डिंग राहिलेलं नाही. विद्यार्थ्यांचे शिक्षकांचे खूप काही क्रायटेरियाज बदललेले आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं ते देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आज या समाजामध्ये आपण वावरत असताना काही पोलीस बनलेले असतात, काही शिक्षक बनलेले असतात, काही वकील बनलेले असतात, तर काही पत्रकार देखील बनलेले असतात.
हे सर्व घडवण्याचं काम फक्त शिक्षकच करू शकतात, हे देखील आपण वारंवार मान्य देखील करतो. आणि या व्हिडिओद्वारे मी माझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक शिक्षकांना नमन करतो, वंदन करतो आणि तुम्ही देखील कमेंट बॉक्सद्वारे तुमच्या शिक्षकांना thank you नक्की बोला. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.